शेती करणाऱ्यांना शेतकऱ्यांना मिळणार वीस हजार रुपये. शेती बांधवांसाठी केंद्र सरकारने पी एम धनधान्य कृषी योजना आणली आहे, जी खऱ्या अर्थाने शेती क्षेत्राला नव संजीवनी देणारी आहे. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या केंद्रीय अर्थसंकल्पात या योजनेची घोषणा झाली असून कमी उत्पादन क्षमता असलेल्या शंभर जिल्ह्यामधील वन पॉईंट सेवन कोटी शेतकऱ्यांना याचा थेट लाभ मिळणार आहे. या योजनेसाठी सरकारने दरवर्षी चोवीस हजार कोटी रुपये मंजूर केले असून पुढील सहा वर्षासाठी ही योजना राबवली जाणार आहे. शेतकऱ्यांना आर्थिक तांत्रिक सहाय्य देण्यासह शेतीला आधुनिक आणि टिकाऊ बनवण्याचा योजनेचा उद्देश आहे. चला या योजनेची सविस्तर माहिती जाणूया. योजनेचे प्रमुख वैशिष्ट्ये. उत्पादन वाढ. कमी उत्पादन असलेल्या जिल्ह्यामध्ये आधुनिक तंत्रज्ञान आणि चांगल्या बियाण्याचा वापर करून शेती वाढवणे. फसल वैविध्य. एकाच पिकावर अवलंबून राहण्याऐवजी विविध पिकाचे उत्पादन वाढवून जोखीम कमी करणे. पायाभूत सुविधा. पंचायत आणि ब्लॉक स्तरावर गोदामे आणि साठवणूक सुविधा विकसित करणे. आर्थिक सहाय्य. शेतकऱ्यांना अल्प आणि दीर्घकालीन कर्ज, short term and long term credit उपलब्ध करून देणे. टिकाऊ शेती. जलसंवर्धन आणि पर्यावरण अनुकूल शेती पद्धतींना प्रोत्साहन. या योजनेचा लाभ कोणाला मिळणार बघा, जाणून घेऊया. पी एम धनधान्य कृषी योजना अंतर्गत कमी उत्पादन क्षमता असलेल्या शंभर जिल्ह्यामधील शेतकरी पात्र ठरतील. यामध्ये छोटे आणि अल्पभूधारक शेतकरी, महिला शेतकरी आणि स्वयंसहायता गटाचा समेत पात्र समावेश आहे. पात्रतेसाठी शेतकऱ्याकडे आधार कार्ड आणि सक्रिय बँक खाते असणे आवश्यक आहे. अर्ज प्रक्रिया online P M Kisan dot government in या संकेतस्थळावर करून करता येईल. शेतकऱ्यासाठी आर्थिक आणि तांत्रिक आधार. पी एम धनधान्य कृषी योजना शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळवून देण्यासाठी कर्ज सुविधा आणि तांत्रिक सहाय्य पुरवते. यामुळे शेतकरी आधुनिक यंत्रे, चांगली बियाणे आणि शेती तंत्रज्ञान ॲग्रिकल्चर टेक्नॉलॉजी वापरू शकतील. याविषयी पंचायत स्तरावर साठवणूक सुविधा आणि गोदामे बांधली जाणार आहेत, ज्यामुळे क कापणीनंतर होणारे नुकसान कमी होईल आणि शेतकऱ्यांना चांगला भाव मिळेल. ही योजना विशेषतः छोट्या शेतकऱ्यासाठी वरदान ठरणार आहे, ज्यांना कर्ज आणि संसाधनाची कमतरता भासते. शेती क्षेत्रात नवे पर्व. पी एम धनधान्य कृषी योजना शेतीला टिकाऊ आणि फायदेशीर बनवण्यासाठी एक पाऊल पुढेही आहे. ही योजना नुसती आर्थिक मदतच नाही, तर शेतकऱ्यांना आत्मनिर्भर बन बनवण्यासाठी प्रोत्साहन देते. जलवायू अनुकूल शेती आणि जलसंवर्धन यावर विशेष भर दिला आहे, ज्यामुळे पर्यावरणाचे संरक्षण होईल आणि शेती दीर्घकाळ टिकेल. ही योजना शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवेल आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकट देईल असा अंदाज आमचा आहे. पी एम धनधान्य कृषी योजना शेतकऱ्याच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी सरकारने ठोस पाऊल उचलले आहे. शेतकरी बांधवांनी या योजनेला लाभ घ्यावा आणि आपली शेती आधुनिक तंत्रज्ञानाने समृद्ध करावी. योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करून स्थानिक कृषी कार्यालयात संपर्क साधून अधिक माहिती मिळवता येईल. शेती आणि शेतकऱ्याचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी ही योजना नक्कीच महत्त्वाची ठरणार आहे. धन्यवाद.